एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी असं वाक्य जे आहे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी मराठी मेळाव्यामध्ये म्हटलेलं होतं, मराठी विजय मेळाव्यामध्ये म्हटलेलं होतं आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा एकत्र आलेला आहे. निमित्त आहे उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवस. यानिमित्त राज ठाकरे थेट मातोश्रीवर आले आणि पुष्पगुच्छ देत उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर एकीकडे निवडणुकींचा जो मुद्दा आहे तो तापलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका केव्हा होतील या संदर्भात जे आहे वेगवेगळे मुद्दे चर्चेला जात असताना आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट होणं हे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये चर्चेच्या केंद्रस्थानी आलेलं महत्त्वाचं चित्र पाहायला मिळतं. एकंदरीत आपण पाहिलं तर आज उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिवसैनिक असतील दूरदूरहून शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. आपण समोर पाहू शकतो उद्धव ठाकरे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज आणि उद्धव ठाकरे यांची भेट ही सांकेतिक अशी मानली जाते. कारण आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेमध्ये येत आहे. त्यापैकी एक म्हणजे हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली होती आणि त्याविरुद्ध दोघंही पक्षांनी, मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असो, या निमित्त जे आहे दोघेही एकत्र आले होते. दोघांनीही याला कडाडून विरोध केला होता हिंदी सक्तीला आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा एकाच जे आहे कॅमेरामध्ये एकाच फ्रेममध्ये दिसत असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत पाहिलं तर काही वेळापूर्वीच दोघांचीही भेट झाली होती आणि त्यानंतर अगदी शुभेच्छांचा वर्षाव हा उद्धव ठाकरे यांच्यावर होताना पाहायला मिळतोय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण चर्चा करायची झाल्यास किंवा याबद्दल बोलायचं झाल्यास तर गेल्या काही दिवसांपासून मुंबई महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आपण पाहिलं तर 227 वॉर्ड जे कायम राहतील असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता आणि त्यानंतर तशी तयारीही सुरू करण्यात आलेली आहे. वर्षाच्या शेवटी निवडणुका लागण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आणि त्यानंतर आपण पाहिलं तर कुठेतरी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर मराठी मतं त्यांच्या दिशेने जे आहे किंवा त्यांच्या पारड्यात पडतील असं देखील बोललं जात होतं. तशा देखील अनेक राजकीय विश्लेषकांनी अंदाजही वर्तवले होते. जर दोघीही एकत्र आले तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठीचं चित्र हे काहीसं वेगळं असेल असं देखील राजकीय विश्लेषकांनी मत नोंदवलेलं होतं आणि त्यानुसार ही भेट असेल किंवा दोघंही एकत्र येणं असेल अतिशय महत्त्वपूर्ण मानलं जातं. अर्थातच राजकीय दृष्ट्या असेल किंवा निवडणुकीच्या अनुषंगाने दोघांनीही भाष्य केलेलं नाहीये किंवा युती संदर्भात दोघांनीही भाष्य केलेलं नाहीये. मात्र कुठेतरी जर दोन्ही बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असेल, यासह इतकंच काय तर मुंबईचा विचार केला तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने असेल हे अतिशय महत्त्वपूर्ण असं ठरू शकतं. राजकीय समीकरणे असतील, गणिते असतील यामुळे बदलली जातील. हे
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हो.